नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची आणि लाडक्या बहिणीसाठी अतिशय धक्कादायक माहिती पाहणार आहोत. बघा, सुरुवात झालेली आहे. तब्बल आजच्या दिवशी 10,000 महिलांचे अर्ज अपात्र करण्यात आलेले आहे. तर आता नेमके इतके अर्ज बाद का करण्यात आले आहे, या मागचे कारण काय, अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याचबरोबर आपल्याला डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते देखील आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. पुण्यात 1-2 नव्हे तब्बल 10,000 लाडक्या बहिणी अपात्र. तर बघा, पुणे जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे की जवळजवळ एक नाही किंवा दोन नाही, तब्बल 10,000 जे लाडक्या बहिणी हे अपात्र झालेले आहे. नेमकं आता याच्या मागचं कारण काय, ती सर्व जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर आलेली आहे. पुणे जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 10,000 बहिणी अपात्र ठरल्याची माहिती आहे. तर बघा, जी आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे याबद्दलची एक मोठी बातमी आपल्या समोर आली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे की जवळजवळ 10,000 ज्या बहिणी आहे ह्या अपात्र ठरल्याची जी माहिती आहे ती आपल्या समोर आलेली आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्याने लाडकी बहीण योजनेत प्रलंबित अर्जाची छाननी सुरू करण्यात आलेली आहे. तर बघा, आता आपल्या विधानसभेच्या निवडणुका संपल्या, त्याचबरोबर आचारसंहिता सुद्धा संपली आणि आचारसंहिता संपल्याबरोबरच काय झालेलं आहे की जे प्रलंबित अर्ज होते, छाननी करण्याची बाकी होते, असे अर्ज सुरू झालेले आहे छाननी करण्याबाबत. पुणे जिल्ह्यात एकूण जिल्ह्यातील 20,84,000 अर्जदारांना योजनेचा लाभ झाल्याची माहिती महिला आणि बालविकास विभागाने दिलेली आहे. तर बघा, पुणे जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे की एकूण जे 20,84,000 अर्जदार आहे अशा अर्जदारांना योजनेचा लाभ झाल्याची माहिती महिला आणि बालविकास विभागानं दिलेली आहे. पुणे जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 15 ऑक्टोबरपर्यंत जिल्ह्यातून 21,11,363 अर्ज मंजूर करण्यात आले होते. तर बघा, काय झालेलं होतं की पुणे जे जिल्हे आहे या पुणे जिल्ह्यामध्ये जी आपली योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेसाठी 15 ऑक्टोबरपर्यंत जिल्ह्यातून जवळजवळ 21,11,363 अर्ज हे मंजूर करण्यात आलेले होते. बाकी अर्जाची छाननी राहिली होती. तर बघा, यामध्ये काय झालं होतं की जे 11,363 अर्ज आहे हे मंजूर करण्यात आलेले होते आणि बाकीचे अर्ज आहे अशा अर्जांची छाननी राहिली होती. अजूनही 12,000 अर्जाची छाननी बाकी आहे अशी माहिती आहे. तर बघा, अजूनसुद्धा जवळजवळ 12,000 अर्ज जे आहे अशा अर्जाची छाननी बाकी आहे. पुण्यात 9,814 अर्ज त्रुटीमध्ये अपात्र ठरले आहेत. तर बघा, पुण्यामध्ये 9,814 अर्ज हे त्रुटीमध्ये अपात्र ठरलेले आहेत. तर 5,814 अर्जांमध्ये किरकोळ त्रुटी सापडल्याने तात्पुरते नाकारण्यात आले आहेत. पुणे शहरातून 6,82,055 अर्ज आहेत. त्यातील 6,67,040 अर्ज मंजूर झाले तर 3,494 अर्ज अपात्र ठरले आहे. पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त हवेली तालुक्यात सर्वात जास्त अर्ज आहे. तर बघा, पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जे अर्ज आहे हे हवेली तालुक्यात आहेत. 4,19,859 अर्ज आले तर त्यातील 4,15,510 अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत. तर बघा, यामध्ये हवेली तालुक्यात काय झालेलं आहे की जवळजवळ 4,19,859 अर्ज आले आहेत आणि त्यातील 4,15,000 जे अर्ज आहे हे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि 1,166 अर्ज हे अपात्र ठरले आहेत. जिल्ह्यात एकूण 21,11,946 अर्ज आले, त्यातील 20,84,364 अर्ज मंजूर झाले तर 9,814 अर्ज हे अपात्र ठरण्यात आलेले आहे. बघा, पिंपरीमध्ये 42,000 जे अर्ज आहे हे बाद करण्यात आलेले आहेत. जे पिंपरी पिंपरी चिंचवडमधून काय झालेलं आहे की तब्बल तब्बल 4,82,890 अर्ज लाडक्या बहिणीने भरले होते. त्यापैकी 3,89,920 जे महिला या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत, त्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचे दरमहा 1,500 रुपयांची रक्कम त्यांना मिळाली आहे. तर 42,486 जे अर्ज आहे हे बाद करण्यात आलेले आहेत. बघा, आता त्यानंतर जो आपला पुढचा हप्ता आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो आपल्याला कधी मिळणार आहे त्याचीसुद्धा माहिती आपण बघणार आहोत. तरी बघा, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आणि जर तुमच्या काही समस्या असतील लाडकी बहीण योजनेबद्दल तर त्यासुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारा. तुमच्या कमेंटचा मी पूर्णपणे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघा, आता आपण काय करणार आहोत की जो आपला 6वा हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता आहे, तो आपल्याला कधी मिळणार आहे त्याचीसुद्धा डिटेल्समध्ये माहिती आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 5 हप्त्यांची 7,500 रुपये राज्यातील पात्र महिलांच्या खात्यात पाठवण्यात आले आहेत. तर बघा, जी आपली योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचे जे 5 हप्त्याचे जे पैसे आहेत 7,500 रुपये हे राज्यातील पात्र महिलांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. राज्य सरकार निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच नोव्हेंबर महिन्याची रक्कम दिली होती. तर बघा, काय झालेलं होतं की राज्य सरकारनं काय केलं होतं की निवडणूक जाहीर झाल्यानंतर, निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच काय झालेलं होतं की नोव्हेंबर महिन्याची जी रक्कम आहे ती दिली होती. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे जे 3,000 रुपये होते ते सोबतच त्यांनी दिलेले होते. आता राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर बघा, त्यानंतर काय झालेलं आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दिल्यानंतर आचारसंहिता लागली आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. पण आता काय झालेलं आहे की आपली मुख्यमंत्रीसुद्धा नेमण्यात आलेले आहे आणि महायुती सरकार हे पुन्हा सत्तेवर आलेलं आहे. पण आता काय झालेलं आहे की आता योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महायुती राज्यातील महिलांना त्यांचं सरकार आल्यास 2100 रुपये दरमहा देऊ असं आश्वासन दिलं होतं. तर बघा, त्यांनी काय केलेलं होतं की जर आमचं महायुतीचं सरकार पुन्हा आम्ही सत्तेवर आलो तर लाडक्या बहिणींना 1500 रुपये न देता त्यांचा हप्ता आम्ही वाढवून 2100 रुपये करू असं त्यांनी स्पष्टपणे आवाहन दिलेलं होतं. दरम्यान ज्या ठिकाणी तक्रार येईल त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या अर्जाची पडताळणी करण्याबाबतचा निर्णय प्रशासनाकडून स्थानिक पातळीवर घेतला जात असल्याचं पाहायला मिळत आहे. तर बघा, काय झालेलं आहे की ज्या ठिकाणी तक्रारी येत आहेत अशा ठिकाणी काय होणार आहे की जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय प्रशासनाकडून स्थानिक पातळीवर घेतला जाण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. तर बघा, इथे काय होणार आहे की आता जो आपला 6वा हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता आहे, तो आपल्याला या महिन्यातसुद्धा मिळू शकतो आणि अर्थसंकल्पानंतरसुद्धा मिळू शकतो, तसं त्यांनी सांगितलेलं सुद्धा आहे. तर अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आणि जर तुमच्या काही चुका असतील अर्जामध्ये तर त्या आत्ताच नीट करून घ्या, जेणेकरून तुमचे अर्ज बाद होणार नाही. नाहीतर तुम्ही जर काही अडचण असेल आणि ती दुरुस्त केली नाही तर तुमचा अर्ज हा बाद होऊ शकतो. कृपया याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर जो आपला अर्ज आहे याची छाननी करून घ्या आणि पुन्हा अर्जसुद्धा करू शकता. तर अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, टेक केअर.